आमदार रोहित पवार यांच्या प्रयत्नातून व सार्वजनिक बांधकाम खात्यामार्फत खर्डा व जामखेड शहराजवळील रस्ता रुंदीकरण, रस्ता दुभाजक व डांबरीकरण या कामासाठी 15 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. जामखेड शहराजवळील रस्त्याचे काम पूर्ण झाले आहे. तसेच खर्डा येथील ऐतिहासिक खर्डा किल्ला ते सीतारामगडाच्या पायथ्यापर्यंत रस्त्याचे काम व रस्ता रुंदीकरण हे काम पूर्ण झाले होते. परंतु सोनेगाव चौक ते कौतुका नदीपर्यंतचे काम गेली अनेक महिन्यापासून प्रलंबित राहिले होते. त्यामुळे खर्डा बस स्थानक परिसरातील अतिक्रमणे, सांडपाण्याची व्यवस्था नसल्याने गटारीचे पाणी कौतुका नदीजवळ साचत होते. त्यामुळे सर्वत्र दुर्गंध येत होती. याचा त्रास सर्वांना सहन करावा लागत होता. याबाबत अनेक निवेदने व maharashtra TV 24 मध्ये बातमी प्रसारित करण्यात आली होती. या बातमीची दखल घेत अत्यंत वेगाने व चांगल्या पद्धतीने रात्रंदिवस काम सुरू ठेवले असता बस स्थानक परिसरातील भव्य दिव्य अशा रस्त्याचे डांबरीकरणाचे काम पूर्ण झाले आहे. त्यामुळे खर्डा ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव पाहायला मिळत आहे.
प्रिय कर्तव्यदक्ष कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून आज आपल्या खर्डा शहरामध्ये सीतारामगड ते स्वराज्यध्वज असा 4 लेंथ रोडचा डांबरीकरणाचा उद्घाटन सोहळा आपल्या सगळ्या ग्रामस्थांच्या हाताने झाला. त्याचा व अनेक अनेक असे विविध विविध कामं दादांनी आपल्या खर्डा शहरासाठी आणलेत. त्याचमध्ये आपल्या सर्वांचं संरक्षण करण्यासाठी पोलीस स्टेशन अनेक वर्षाची मागणी दादांनी आपली पोलीस स्टेशन आणून पूर्ण केली. त्याचबरोबर सीतारामगड असेल, गीतेबाबा गड असेल, याला ब दर्जा देऊन कालच त्याचं उद्घाटन सोहळा झाला. 9 कोटी रुपये आपल्या तीर्थक्षेत्राला दिले व त्याचबरोबर आपल्या गावच्या मेन पाणी पुरवठ्याच्यासाठी दादांनी विशेष प्रयत्न करून आपल्याला 17 कोटी रुपये दिले. त्याचबरोबर आपल्या शेतकऱ्यासाठी आपल्याला वकार महामंडळ दिलं. त्याचबरोबर सोनेगाव नान्नज हा रोड दिलेला आहे. त्याचबरोबर गोपाळवाडा ते आपला खर्डा आणि वाकी असा हा बी रोड दिलेला आहे आणि गीतेबाबा ते गान्नेश्वर ते खर्डा असाही रोड दिलेला आहे. बरेच कामं दादाच्या माध्यमात झाले, विविध आरोग्य शिबिरं झाले. दादांचं सर्व ग्रामस्थाच्या वतीने मी मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थाने हा रोड फार महत्त्वाचा होता. शाळेतल्या लेकरांसाठी असेल, सीतारामगडावर जाण्यासाठी असेल, पोलीस स्टेशनमध्ये येण्यासाठी असेल, वरच्या मराठी शाळेच्या मुलांसाठी असेल व आपल्या ऐतिहासिक किल्ल्याला जाण्याचा मार्ग असेल, अशा अनेक कामासाठी एकदम उत्तम असा आपला रोड, त्यात लाईटिंग अशा पद्धतीचा होणार आहे. त्यामुळे दादांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व सर्व खर्डा ग्रामस्थाच्या वतीने आभार मानतो.
रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून खर्ड्यामध्ये जे काही विकास कामांचा धडाका या ठिकाणी सुरू केलेला आहे, तर त्या विचार करता इथून मागच्या कालखंडामध्ये साधारणतः 10 ते 15 वर्ष 20 वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं कधीच झाली नव्हती. आज रोडचं काम या ठिकाणी आज दादांनी केल्यापासून तर त्या अगोदर सगळ्यात सर्वप्रथम गटारीचं काम केलं. हे सर्वात महत्त्वाचा विषय होता, कारण वर तर किल्ल्यापासून जे पाणी येत होतं खाली ते सगळं गावामध्ये आणि रोडवरती फिरत होतं आणि त्यामुळे पूर्ण रोड खराब होणं असेल किंवा गावातल्या लोकांना त्रस्त होणं असेल, ह्या गोष्टी होत होत्या. निश्चित स्वरूपाने आज जे काय काम होत आहे दादाच्या माध्यमातून रोडचं ज्या ठिकाणी आज उद्घाटन करून डांबरीकरणाचं काम सुरू होतं आहे, तर निश्चित स्वरूपाने भविष्यात ह्या गोष्टीचं देखील त्या ठिकाणी एक ऐतिहासिक असा या पद्धतीने विचार केला जाईल लोकांच्या माध्यमातून. त्याच पद्धतीने दादांच्या माध्यमातून या ठिकाणी साखर कारखाना असेल, शेतकऱ्यांच्या माध्यमातून गडाला देणगी देण्याचा विषय असेल किंवा त्या ठिकाणी आज कोटो रुपये निधी त्या ठिकाणी आलेला आहे. तर दादाच्या माध्यमातून मला एवढंच सांगणं आहे की या ठिकाणी 3000 मेट्रिक टनाचं या ठिकाणी इतकं मोठं गोडाऊन या ठिकाणी झालं आणि सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्याचा लाभ मिळावा आणि या दृष्टीने दादांनी या भविष्यात काम केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या गोष्टी लक्षात घेता दादांनी एक सुखकर अशा गोष्टी या ठिकाणी करून दिलेल्या आहेत. तरी सर्व जनतेच्या वतीने त्यांचे मी आभार मानतो आणि थांबतो.
कार्यसम्राट लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून डांबरीकरणाचा रस्त्याचा शुभारंभ शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होत आहे. विशेष करून दादांनी जे जे काही विकास कामं केलेत त्याच्याबद्दल तर अगोदरच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तर सांगितलेलेच आहे, परंतु या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही या कार्यक्रमाच्या शुभारंभाचं नियोजन करण्यासाठी बसस्टँडवर आलो त्यावेळी सर्व व्यवसायधारकांमधून समाधान या ठिकाणी व्यक्त करण्यात आले की अनेक वर्षापासूनची खतखत रस्त्याची आणि बसस्टँडची या ठिकाणी दादाच्या माध्यमातून दूर झालेली आहे. या ठिकाणी सर्व व्यवसायधारकांनी दादांच्या या कार्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी सुद्धा दादाच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो आणि थांबतो.
maharashtra TV 24 साठी धनसिंग साळुंखे, खर्डा.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824.